नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. आज आपण जे महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत, वेगवेगळे विभाग आहेत आणि या विभागाला निधी हा प्रत्येक वर्षाला येत असतो. त्यामध्ये एका एका शासनाच्या विभागाला सरासरी 6000 कोटी आत बाहेर म्हणजे याप्रमाणे निधी विभागाला मिळतो. परंतु या विभागाला अशा प्रकारे जर निधी भेटला, परंतु हा विभागाअंतर्गत जे कामं करायची आहेत त्या कामामध्ये स्वच्छतेने व निस्वार्थपणाने किंवा ज्या अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत त्या सोडवल्या जातात का, हा एक मोठा प्रश्न आहे. किंवा असं वृत्तपत्राद्वारे किंवा TV न्यूजच्या माध्यमातून असं केव्हाच दाखवले जात नाही की या विभागाला इतके पैसे दिले, इतक्या पैशातून इतक्या पैशाचा विकास झाला आणि इतके पैसे उरले, असं केव्हा पाहायला मिळत नाही. जर पाहायला मिळत असेल तर कृपया करून JansevaNewsच्या माध्यमातून आम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून आम्ही लोकांच्या समोर ते तथ्य ठेवू शकतो. परंतु काल परवा महाराष्ट्रामध्ये आरोग्य व्यवस्थेला पोखरणारे खेकडे कोण, असा सवाल आमदार रोहित पवार यांनी उपस्थित केला आहे. जेणेकरून जे की सरकारी दवाखान्यामध्ये ॲम्ब्युलन्स खरेदी करण्यासाठी 6500 कोटीची दलाली खाणारे कोण, असा त्यांनी प्रेस कॉन्फरन्स म्हणजे डायरेक्ट प्रश्न सामान्य जनतेसमोर ठेवलेला आहे. ज्या कंपनीने टेंडर तयार करतो त्याच कंपनीला टेंडर दिले जाते, म्हणजे पेपर लिहिणारेच पेपर सेट करतात. ब्लॅक लिस्टेड कंपनीसाठी <clears throat> टाकलेले रेड कॉर्पोरेट. <clears throat> एकट्या आरोग्य विभागात 600-500 कोटी रुपयाचा घोटाळा म्हणतात. तर त्यांनी असे प्रश्न रोहित पवारने उपस्थित केले की जेणेकरून महाराष्ट्रामध्ये एकीकडं सामान्य लोकांना जे की रोगी लोक जे आहेत, जेणेकरून ज्याच्याकडं पैशाचा व्यवहार जास्त नसतो आणि त्यामुळे इमर्जन्सी पिरियडमध्ये त्यांना कुठेतरी सरकारी दवाखान्यामध्ये एक ॲम्ब्युलन्स भेटावं आणि त्यांनी ताबडतोब विलाज ह्या करण्यासाठी ही व्यवस्था केलेली असते. आणि त्यामध्येच जर त्याच ॲम्ब्युलन्स खरेदी करण्यामध्ये कोण्या कंपनीला ॲम्ब्युलन्स खरेदी करायची कोण्या कंपनीकडून आणि कशा प्रकारे त्या गाड्या पाहिजेत, जे की गाड्या 205 की 255 अशा गाड्या मागवायच्या होत्या महाराष्ट्र शासनाने. आणि या गाड्यामध्ये त्या कंपनीसोबत करार करण्यामध्ये किती आपल्याला मलिंदा भेटेल याकडे मंत्री लोकांचं लक्ष होतं. आणि त्यामुळेच आणि खरोखरच तर गाड्या हे जेणेकरून लोकांच्या हितासाठी पाहिजेत आणि जेणेकरून त्याच्यामध्ये कसल्याच प्रकारे भ्रष्टाचार केला जावा नाही अशी अपेक्षा सामान्य जनतेकडून होत असते. परंतु खरोखरच काही कंपनी आणि हे मंत्री लोक करार करून त्यामधून मलिंदा किती भेटेल, बेनिफिट आपलं किती होईल यामध्ये तडजोड असते. रोहित पवारने डायरेक्ट आपल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये उपस्थित प्रश्न केले की आम्ही सर्व तथ्ये, सर्व प्रूफ, सर्व करारनामे सर्व काही आमच्याकडे आहे. ज्यांनी केस या संदर्भात कोर्टामध्ये चालवत असेल असा संयमी आणि सत्यवादी माणूस आमच्यासमोर यावा, आम्ही त्यांना सर्व प्रूफ वगैरे सर्व गोष्टी समजून सांगूत आणि कोर्टामध्ये तुम्ही हे केस चालवावा असे हे त्यांनी आपल्या शब्दामध्ये व्यक्त केले आहे. त्यानंतर ॲम्ब्युलन्सचा घोटाळा इतका मोठा झालेलाच आहे, आरोग्य विभागामध्ये सर्वात मोठा घोटाळा, त्यातल्या त्यात अन्न घोटाळा, दूध घोटाळा हीही त्यांनी आपल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं आहे. जेणेकरून एका STच्या वसतिगृहामध्ये म्हणजे आदिवासी मुलाच्या वसतिगृहामध्ये जे एकीकडे दूध जे पुरवलं जाते, जेणेकरून जे दूध आहे त्या मुलांना योग्य चांगलं दूध आणि योग्य दरातलं दूध आणि हे पुरवण्याचं कार्य असते. परंतु तिथं त्या दुधामध्येही जे पुरवठा करा पाहिजेत होता तर कोण्यातरी कंपनीला हे करार केला आणि त्या कंपनीच्या माध्यमातून खरोखरच तिथेही भ्रष्टाचार करण्यामध्ये यशस्वी ठरले आहेत काही लोक. त्यानंतर यशी अनुसूचित जातीच्या प्रवर्गांना अन्नपुरवठा या चांगल्या प्रकारे व्हावा असंही हे होतं, परंतु त्यामध्येही मलिंदा खाण्याचं कार्य हे लोक करत असतात. त्याच्यामुळं खरोखरच रोहित पवारने जे प्रश्न उपस्थित केले या प्रश्नाला समोर येऊन उत्तर द्यावं, त्याची हिंमत आहे का, अशी त्यांनी खडेचोटप्रमाणे त्यांनी आपल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये प्रश्न उपस्थित केले आहे. त्यानंतर जे की रोहित पवार म्हणतात की आमच्याकडे सर्वच गोष्टीचे प्रूफ आहेत, प्रूफ के साथ जे मंत्री जर याच्यामध्ये भ्रष्टाचार नसेल त्यांनी प्रत्यक्षात येऊन आमच्यासोबत आणि पत्रकार प्रेस कॉन्फरन्ससोबत डायरेक्ट आपल्या आपल्या ज्या भ्रष्टाचार नसेल तर आपल्या विचार तिथं मांडावे असेही त्यांनी रोखठोकपणे सांगण्यामध्ये सांगितले आहे. त्यानंतर जर आपल्याला पाहायचं असेल म्हणजे प्रत्येक वर्षाला जे विभाग आहेत त्या विभागामध्ये किती रुपये येतो आणि त्या विभागामध्ये कार्य जे काय अडीअडचणी म्हणा किंवा ज्या समस्या असेल त्या समस्या दूर करण्यासाठी, जसं की महिला व बालविकास या विभागाला 6737 कोटी इतका वार्षिक तरतूद आहे. आणि त्यानंतर कौशल्य विकास यामध्ये 3247 कोटी रुपये त्या विभागाला भेटण्याचं आहे. त्यानंतर पर्यटन विभाग, त्या विभागामध्ये 3000. त्यानंतर मायनॉरिटी विभाग 1504 कोटी रुपये तरतूद आहे. त्यानंतर OBC विभाग 8252 कोटी रुपये. त्यानंतर दिव्यांग विभाग 1466 कोटीची आहे. त्यानंतर MPSC विभाग 60 कोटी बजेट आहे. त्यानंतर PM किसान 6900 कोटी रुपये. तर अशा प्रकारे या विभागाला जेणेकरून वार्षिक तरतुदीप्रमाणे इतका पैसा येत असतो आणि या पैशामध्ये तरतूद आहे आणि या तरतूद म्हणल्यावर एवढ्या पैशामध्ये काही ना काही पैसा म्हणजे येत असतोच. तर या इतका पैसा आल्याच्या नंतर हे कामं जे आहे त्या विभागाअंतर्गत ज्या काही समस्या वगैरे त्या केल्या जावे असं पाहिजेत होतं, परंतु खरोखर प्रत्यक्षात हे कामं झाली किंवा नाही झाली ही वस्तुस्थिती आपल्याला सांगता येत नाही या याच्यामध्ये. त्यानंतर आशा सेविका, अंगणवाडी सेविका त्यांना आंदोलन करून देखील पगारवाढ मिळत नाही, त्यासाठी खर्च येणार आहे जास्तीत जास्त 300 कोटी. हे जे आशा वर्कर अंगणवाडीचा जे मोर्चा चालू होता, जे की धरणे आंदोलन म्हणा, मोर्चा म्हणा, उपोषण अशा प्रकारे जे चालू होतं, परंतु या समस्या अंगणवाडीची जास्त काही नाही, 300 कोटी रुपये जर तिथं बजेट जर दिलं असतं तर त्यांच्या समस्या वगैरे या सुटल्या असत्या असं या याच्यामध्ये हे व्यक्त होते. कंत्राटी जे आरोग्य कर्मचारी संप सुरू होता या मागण्यासाठी पैसे नाहीत म्हणतात. एकीकडं जे संप करतात लोक आणि संप करते वेळेस ज्या कंत्राटी जे कामगार वर्ग आहे या कामगाराला पैसे देण्यासाठी एकीकडे सरकारकडं पैसा नाही, हा एक मोठा गुच्छाचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यानंतर राज्यात दररोज 39 बालके मृत्यू पावतात. हे बालके जे कुपोषित असेल किंवा रोगी दुर्गम आजार असेल किंवा इतर कारणास्तव जे बालकं मृत्यू पावले, यामध्ये खरोखरच मृत्यू पावणाऱ्याची संख्या जी 39 पर डे आहे, तर यामध्ये मृत्यू पावण्यामध्ये नेमकं कारण काय आहे हे यांची छानबीन करणं हे एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्यानंतर सारथी, बार्टी, महाज्योती, TRTI, अमृत यासारख्या सर्व संस्था प्रत्येकी 30 कोटी खर्च करतात, 300 कोटी. ज्यासारखे सारथी जे की ST आदिवासी मुलासाठी आहेत आणि त्यानंतर बार्टी जे की SCच्या मुलासाठी जे काय आहे त्याच्यामधून त्या योजना, महाज्योती जे काही OBC NT VJNT भटक्या जाते त्यासाठी असेल आणि अमृत यासारख्या सर्व संस्था आणि TRTI अशा ज्या संस्थेला खरोखरच 300 कोटी रुपये खर्च करतात आणि ते 300 कोटी रुपये कुठं कुठं खर्च होतो याची खरंच तपशील देणे हा महत्त्वाचा भाग झालेला आहे. धाराशिव जिल्ह्यात खरीप 2022चा पीक विमा मिळावा यासाठी 54,000 शेतकऱ्यांनी 2 वर्षे आंदोलन केले. किती रक्कम होती ती फक्त 50 कोटीच, ती फक्त 50 कोटीच ती भेटली, म्हणजे 50 कोटीच होती, परंतु तिथं बी समस्या ते समाधानकारक माहिती तिथं आपल्याला नाही. त्यानंतर कांदा अनुदान जे की 800 कोटी रुपये जे लागणार होतं त्या कांदा अनुदानाला, त्यामध्येही ते सरकार याबद्दल काय कांदा अनुदानाबद्दल जे माहिती प्रत्यक्षात आपल्याला सांगता येत नाही. मात्र सरकार म्हणते की पैसे नाहीत. जर जसं की एकीकडे सरकार घोटाळेबाज असं इथं रोहित पवारचं याचं वक्तव्य आहे प्रेस कॉन्फरन्समध्ये आणि एकीकडे दुसरीकडे म्हणते की या ज्या समस्या आहेत त्या जे की महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेल्या आहे या समस्याचं तोडगा काढण्यासाठी सरकार म्हणते की माझ्याकडे पैसे नाही. मग खरोखरच जर पैसे नाही आणि एकेका विभागाला इतका पैसा खर्च होतो आणि हा कंपनीचा फायदा करण्यासाठी की स्वतःचा फायदा करण्यासाठी हा एक मोठा प्रश्न आहे. रोहित पवार यांनी आपल्या वक्तव्यामध्ये असं म्हटलं की माझ्याकडे सर्व जे कशा प्रकारे भ्रष्टाचार झाला आणि कशा प्रकारे दलाली खाणारे कोण आहे या संदर्भात माझ्याकडे सर्व प्रूफ आहेत. जे कोणी महाराष्ट्राचा व्यक्ती जर असेल त्यांनी या संदर्भात जर कोर्टामध्ये जर खेचलं, हे ज्या या केसेसमध्ये जे कोणी असेल इन्व्हॉल्व तर खरोखरच त्यांना मी सहकार्य करेल असेही त्यांनी आपल्या शब्दामध्ये भावना व्यक्त केली. एकीकडे आपण सरकार म्हणतो की सामान्य जनतेचं हित करत आहे आणि दुसरीकडे सरकारच इतक्या मोठा घोळ करत आहे, हा एक मोठा प्रश्न सामान्य जनतेला पडलेला आहे. खरोखरच सामान्य जनतेसाठी सरकार हितकारक आहे की नाही हे जनतेनेच लक्षात घेतलं पाहिजे. जनता जोपर्यंत हे जनतेपर्यंत पोहोचण्यात जर गेलं आहे तर जनतेला कसं समजणार, हा एक मोठा खोलचा प्रश्न निर्माण झालेला आहे. कोणते करारनामे, कोणते कायदे जे काय आहे ते पत्रकार परिषद भव्य प्रत्येक महिन्याला म्हणा किंवा घेऊन टेंडर म्हणा, बिलं म्हणा किंवा GR म्हणा, हे सरकार पत्रकारितेच्या माध्यमातून खरोखरच जास्त प्रमाणात प्रचार प्रसार करून यांची माहिती सामान्य जनतेपर्यंत द्या पाहिजेत. परंतु ही न दिल्यामुळे मधातून भ्रष्टाचार करण्याचा मार्ग हा एखाद्या खेकड्या जसा कोकरतो, महाराष्ट्र खेकडा जसा कोकरून जमिनीमध्ये लपला जातो, तसंच महाराष्ट्राच्या आरोग्य व्यवस्थेला पोखरणारे खेकडे कोण, असाही रोहित पवार यांनी आपला प्रश्न उपस्थित केलेला आहे. एकीकडे सरकार म्हणतो आम्ही प्रत्येक तळागाळापर्यंत योजना पोहोचवत आहोत, परंतु सरकारलाच सामान्य जनतेचा प्रश्न असा आहे की तळागाळापर्यंत पोहोचत आहात, परंतु हे दुधावरचा पैसा आणि अन्नामध्ये जे घोळ आहे, जे की ॲम्ब्युलन्समध्ये जे घोळ आहेत, हे का बरं करत हा का बरं होत आहे? आणि हा जर घोळ नसेल तर त्यांनी आपल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये माहिती देऊन तो घोळ आहे किंवा नाही यांचे तथ्ये सामान्य जनतेसमोर ठेवणार का, असा प्रश्न उपस्थित करत राहा. जनसेवाच्या माध्यमातून आम्ही ही बातमी लावण्यामध्ये सर्वस्व सत्यपरिस्थिती जनतेसमोर ठेवण्यामध्ये यशस्वी कार्य केले आहे. आपण पाहत रहा JansevaNews. एखाद्या नवीन समस्या, नवीन महाराष्ट्रामध्ये धोरण काय चाललं आहे काय नाही, आता निवडणुकीचं जे लोकसभाचं आहे या संदर्भात खरोखरच नेता सामान्य जनतेचा कोण आणि गरिबाचा कोण हा एक प्रश्न विचारणीय आहे आणि या प्रश्नाचं उत्तर खरोखर जनसेवा माध्यमातून आम्ही तो ठेवणार आहोत. आपण पाहत रहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब. धन्यवाद. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद.